राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळांसह मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित असणाऱ्या प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा आणि त्यासोबतच अध्यापक विद्यालयातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस पासून सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही वाढवण्यात आलेली आहे. चौदा लक्ष रुपयावरून वीस लक्ष अशा प्रकारची वाढ झालेली आहे. त्या अनुषंगाने शासनाचा निर्णय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीसचा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. सुरुवातीला पाच महत्त्वाची संदर्भ आहेत आणि त्यानंतर अत्यंत महत्त्वाची अशी प्रस्तावना आहे. संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये वित्त विभागाने केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवा निवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये चौदा लाखावरून रुपये वीस लाख करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक दोन मध्ये ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारांसह लागू राहतील असे स्पष्ट केले आहे. वित्त विभागाच्या सदर आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदांवरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा चौदा लक्षवरून वीस लक्ष करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती.
त्या अनुषंगाने शासनाचं परिपत्रक काय आहे ते आपण जाणून घेऊया. वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये चौदा लाखावरून रुपये वीस लाख करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस पासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा चौदा लक्षवरून वीस लक्ष अशी वाढविण्यात येत असल्याचे याद्वारे स्पष्ट करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कार्यवाही करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी शालेय शिक्षण विभागाने हा एक घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय आहे. सदर निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.